सततची नापिकी व पावसाने मारलेली दडी, दुबार पेरणीची स्थिती या पार्श्वभूमीवर हवालदिल शेतकऱ्यांना बँकांनी पीक कर्ज पुरवावे, टाळाटाळ न करता यांच्यावरील दबाव कमी करावा, अन्यथा कृषी परिषद तीव्र आंदोलन करणार.
सततची नापिकी, पावसाने मारलेली दडी, दुबार पेरणीचे घोंघावणारे संकट या पार्श्वभूमीवर हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना जर बँकांनी पीक कर्ज नाकारले अथवा टाळाटाळ केली तर अशा बँकांविरोधात पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी परिषदेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष भागवत देवसकर यांनी आज शासकीय विश्रामगृहात पार पडलेल्या आढावा बैठकीत बोलताना दिला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघाचे जिल्हा कार्याध्यक्ष इंजिनियर शिवाजीराजे पाटील, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा अरुणाताई पाटील तंवर, महादेव मठपती, जिल्हा सचिव दत्ता जाधव, जिल्हा कार्याध्यक्ष प्रसाद आबादार, महानगर अध्यक्ष ND Patil, sarpanch प्राध्यापक अनिल कवडे, भागवत देवसकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे उपस्थित पदाधिकारी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना जिल्हाध्यक्ष भागवत देवसकर यांनी जिल्ह्यातील सर्वच बँकांतून पीक कर्ज सुरळीत वाटप व्हावे, पीक कर्जांची कार्यकर्त्यांनी प्रयत्नशील राहावे व पीक कर्जाबाबत काही अडचण आल्यास संपर्क साधावा असे आवाहन शेवटी भागवत देवसकर यांनी केले. पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 29 ऑगस्ट रोजी शासनाने शेतकरी दिन म्हणून जाहीर केला आहे. या निमित्ताने 30 ऑगस्ट रोजी नांदेडमध्ये भव्य असा शेतकरी दिन साजरा करण्यात येणार आहे. या कार्यक्रमानिमित्त जिल्हाभरातील शेतकरी व शेतकऱ्यांच्या पाल्यांचा व कृषी क्षेत्रांमध्ये भरीव कार्य करणाऱ्या अधिकाऱ्यांचा गौरव करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे नियोजनही या बैठकीत करण्यात आले. यावेळी बैठकीला जिल्हा उपाध्यक्ष संतोष उमरेकर, अर्धापूर तालुका अध्यक्ष बालाजी हेंद्रे पाटील, सतीश जाधव, परमेश्वर काळे, गोपीराज दळवी, अखिलेश पारसेवार, गजानन ढगे, दत्ता वळसे, दिगंबर बोंडारे, विष्णुकांत कदम यांच्यासह कृषी परिषदेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये पूर्ण शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. अशा परिस्थितीमध्ये सगळी दुष्काळजन्य परिस्थिती असताना सगळ्यांना सरकारला सुद्धा माहीत आहे, तरी सरकार हे झोपेचे सोंग करत आहे.
कमी पाऊस आणि शेतकऱ्यांना जे पीक कर्जाविषयी अडचणी आहेत त्या तालुकावाईज अडचणी जाणून घेण्यासाठी आज इथे आढावा बैठक आयोजित केली आहे. त्याचबरोबर 29 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र शासनाने शेतकरी दिन लागू केला आहे. पद्म
महाराष्ट्र शासनाने जो यावर्षीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे तो ब.म. पुरंदरेला जाहीर केलेला असून मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि सर्व 33 कक्षाचा या गोष्टीला विरोध आहे. याचं कारण असं की बाबा पुरंदरेने राजा शिवछत्रपती या त्याच्या कादंबरीमध्ये राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ महासाहेबांची तर बदनामी केलीच, परंतु तमाम कुणबी समाजाच्या आणि बहुजन समाजाच्या महिलाविषयी अत्यंत विकृतपणे लिखाण केलेलं आहे.